अ पब्लिक, सतरा पाळ्या मला का बोलते पोलीस स्टेशन? मला कळा ना भाऊ, काय भानगड नेमकं माझ्यासोबत काय घडलंय. चल तर तुम्हाला सांगतो. ए भाऊ, आता कवर थांबत म्हणलं मामाची इथं. चला घराकडं. ते सगळं खरं आहे, पाय निघायला तयार आहे घराकडं, पर पण मन निघाना ना. मन म्हणतं भाऊ तुला दिवाळीची खरेदी भेटेल नाही मामाकडून. जेव्हा मामाने बंडल फोडला तेव्हा शिक मन समाधान झालं नाही का. मग आता पाय मध्ये चला, आता मन पण म्हणतंय चला घराकडं आणि पाय पण म्हणते चला घराकडं. सगळ्या बहिणी एक लाईन बसल्या, म्हणे भाऊ पैसे वाटून घ्या. पैसे वगैरे वाटले, शूटरना बघा ना किती पैसे गोळा केले. अरे बापरे, म्हटलं माझ्या एक नोट. म्हणे नाही नाही अजिबात नाही भेटणार म्हणे तुला. मग नंतर मग काय, आई साहेब म्हणे मी येते म्हणे उद्या, तुम्ही जा म्हणे. मग मावशी मी आम्ही सर्व चिल्लर गँग निघलो. म्हटलं चला आता मला सोडून द्या बस स्टँडवर. नंतर बस स्टँड वगैरे आलो, जेव्हा गर्दी बघितली पाहिजे तुम्हाला सांगतो, नाशिक गाडीला, नाशिक गाडी नाही कोपरगाव गाडीला, अरे बापरे उभं राहून जावं लागलं. दिलं बॅगावर टाकून. मग काय राहिलं उभं, कंडक्टर साहेबाला म्हणलं थोडंसं काय आपल्या कोपरगावमध्ये थोडं फास्ट चाला. आणि पब्लिक ते काम माझ्या माहिती आहे काय, मला तिथं पोलीस व्हेरिफिकेशनला. तुम्ही काय ऐकलं पब्लिक, पोलीसचं व्हेरिफिकेशन नाही रे, पोलीस व्हेरिफिकेशन. मग पोलीस व्हेरिफिकेशनला पप्पांनी त्याला आधीच कॉल करून घेतला मला कोपरगावमध्ये यायच्या आधीच. पप्पांनी ते आले होते. नंतर मग गाडी वगैरे बसलो, महाराजांचं दर्शन वगैरे केलं, डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये एंट्री केली. त्यांना म्हणलं काका आलोय म्हटलं, बरं बरं ये म्हणे. मध्ये पोलीस व्हेरिफिकेशन केलं पब्लिक. नंतर मग निघालो घराकडं. लाईक करा, फॉलो करा, vlog आवडला असेल तर. जय श्रीराम.